नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिळ्या पोळ्यापासून झटपट असा मुलांना मोठ्यांना कोणाला पण खायला असा नाश्ता बनवणार आहोत. आणि तुम्ही शिळ्या पोळ्यापासून काय बनवता ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. चला तर पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा किती छान झालेला आहे आपला. हे बघा माझ्या ना दुपारच्या तीन पोळ्या उरलेल्या आहे. इथं आपण आता कट करून घेऊया. असे कट करून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. बघा एका कढाईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं. आता आपल्याला हे पोळ्या याच्यात तळून घ्यायच्या आहे. जास्त वेळ लागत नाही याला तळायला, पटकन तळल्या जात्या. असे तळून घ्यायच्या. आता आपण सगळ्या असेच तळून घेऊया. हे बघा इथं दोन कांदे ना बारीक चॉप करून घेतले आणि एक टमाटर चॉप करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली. आता आपण याच्यामध्ये ना थोडे मसाले टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडासा चाट मसाला टाकायचा, लाल मिरची पावडर टाकायचं थोडं, अर्धा लिंबाचा रस टाकायचा. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. बघा आपला झटपट पोळ्यापासून नाश्ता बनवून तयार आहे. आवडला असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. लाईक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन recipe पुढच्या व्हिडिओमध्ये.